राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे. अभंग असा आहे पहा माऊली. रुपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. कळो नये सुख दुःख, तान तान हरपली भूक, तुका म्हणे नव्हे परती तुझ्या दर्शने मागुती. संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये भक्तीचं महत्त्व सांगितलेलं आहे. महाराज म्हणतात, रुपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन. हे विठ्ठला पांडुरंगा, माझे डोळे तुझ्यावर स्थिर झालेले आहेत आणि जे मन आहे माझं, हे मन कुठे आहे तर तुझ्या पायाशी मी अर्पण केलेलं आहे, तुझ्या पायाशी मी लीन झालो आहे. देहभाव हरपला तुझं पाहता विठ्ठला. मला माझ्या देहाचं भान नाही, मी कोण आहे, इथे कशासाठी आलेलो आहे, माझ्या मागे कोण कोण आहे याचं अजिबातही मला भान नाही. माझा देहभाव जो आहे तो हरपलेला आहे, शून्य स्थिती माझी झालेली आहे. कळो नये ताण भूक, या ठिकाणी कळो नये सुख दुःख, ताण हरपली भूक. विठ्ठला, तुझ्या दर्शनाला आल्यानंतर सुख दुःख ताण भूक हे सर्व मी विसरून जातो. सुख दुःख कोणत्याही प्रकारचं माहिती होत नाही. तुका म्हणे नव्हे परती तुझ्या दर्शने मागुती. आणि तुझ्या दर्शनामुळे मग जीवनामध्ये किती कष्ट उपसावे लागले, किती संकट आली, तरी सुद्धा त्याचं काहीही वाटत नाही. सुखदुःखाचं सर्व समान वाटते. कधी जेव्हा डोळे तुझ्या रूपावर स्थिरावतात आणि माझं मन तुझ्या पायाशी लीन होते, देहभाव हरपून जातो. आणि अशा स्थितीमध्ये आल्यानंतर सुखदुःख ताण भूक हे सर्व काही मी विसरून जातो आणि तुझ्या दर्शनानं किती संकट आले तर त्याला सामोरं जाण्याची शक्ती मला मिळते, असं तुकोबाराय म्हणतात. तेव्हा हा झाला शुद्ध भाव, शुद्ध प्रेम विठ्ठलाविषयीचं आणि त्यावरचा विश्वास.
तेव्हा असा अतिशय सुंदर असा अभंग आहे, भक्तिरसानं तुडुंब भरलेला. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. रूप जडले लोचन, पायी स्थिरावले मन, देहभाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, कळो नये सुख दुःख, तहान हरपली भूक, तुका म्हणे नव्हे परती, तुझ्या दर्शने मागुती. जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी.